गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. कानाची कवाड इथली उघडलीच नाही, कानाची कवाड इथली उघडलीच नाही. आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही, आम्हाला हवी ती क्रांती घडलीच नाही. आघाडीस होता, आघाडीस होता जरी 9 कोटीचा राजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. दार उघड रामाता, दार उघड रामा, दार उघड रामाता, दार उघड रामा. पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. तळे बंद होते कोठे नदी बंद होती, तळे बंद होते कोठे नदी बंद होती. कारण खलाची सारी पिढी अंध होती, कारण खलाची सारी पिढी अंध होती. अशा क्रूर होत्या साऱ्या श्रीरामाच्या फौजा, उघडलाच नाही रामाचा दरवाजा. उघडलाच नाही रामाचा दरवाजा. राम दाखवा रे तुमचा राम दाखवा रे, वामनास थोडी त्याची चव चाखवा रे. राम दाखवा रे तुमचा राम दाखवा रे, वामनास थोडी त्याची चवी चाखवा रे. बोलले पुजारी जा, बोलले पुढारी जा, धेडग्यानो जा जा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. गोदातीरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.